दादा एक गुड न्यूज आहे मध्ये. आणि अ, त्याच्यानंतर अ, मीही त्याच्यातून बाहेर पडले, ऋषीही शिकायला गेला लंडनला. अ, आणि समहाव माझ्या कंटिन्युअसली हे डोक्यात होतं की अ, दर आठवड्याला कमिट करणं जरा कठीण जात होतं because of the timelines आणि because of फिल्मचं शूट किंवा असं सगळं वेब सिरीजचं शूट, राईट?
वेब सिरीजचं शूट.
या. सो कुठेतरी दोन हजार बावीस जुलै, पंधरा जुलै दोन हजार बावीसला मी शेवटचा प्रयोग केला आहे दादाचा. त्याच्यानंतर आत्ता अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला करणार आहे, ठरलंय फॉरेवरचा. आणि असं नाही की मध्ये नाटकं विचारली गेली नाही, पण समहाव ती सतत एक भीती होती की यार आपण कमिट करतो आणि मग आपल्यालाच त्याचं जरा ओव्हरवेल्मिंग होत जातं सगळं आणि अं, तारखा मॅनेज होत नाही. पण I think जुलैमध्ये मी ऐकलं, आठ जुलै आठ जुलैला ऐकलं मी अंधेरीतच. आणि अं, जेव्हा ऐकलं तेव्हा मला झालं की हे केलं पाहिजे, because एकतर अं, अं, खूप आत्ताच आहे, म्हणजे त्याची भाषा खूप आत्ताची आहे. तू अं, पाहिलंयस नाटक तर ते खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि मी मीरा या कॅरेक्टरला खूपच रिलेट करू शकते, कारण मी आहे थोडी तशी आणि हे ऋषीने करेक्ट ओळखलंय, त्यामुळे <laughs> ऍक्च्युली हा म्हणजे कास्टिंगचं तो बेटर सांगू शकतो.
मी नाही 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 मी आता एक मला एकच.